महेंद्र थोरवे हे आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा केला सत्कार. खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र थोरवे यांचा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत की, महेंद्र थोरवे हा आमचा वाघ आहे. निवडणुकीच्या काळात अनेक अडचणी आणि संकटांना सामोरं जात असताना तो कधीच घाबरला नाही. त्याच्या जिद्दीच्या जोरावर त्यानं पुन्हा कर्जत खालापूरकरांची मनं जिंकली आहेत. कर्जत खालापूरकरांचा मी मनापासून आभार मानतो की तुम्ही शिवसेना पक्षावर विश्वास ठेवलात, महेंद्र थोरवे यांना पुन्हा संधी दिलीत. तुम्हा सगळ्यांचाच विश्वास महेंद्र थोरवे दुपटीने विकास कामांतून सार्थ ठरवेल याची मला खात्री आहे, असं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलं आणि उपस्थितांचा उत्साह वाढवला. आमदार महेंद्र थोरवे यांनाही मतदारांचे आभार मानताना मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.